नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज ग्रेट भेटमध्ये गोलीगत सूरज आपल्यासोबत कॉन्फरन्स कॉलवरती येणार आहेत. आता मी त्यांना कॉल करतो, आपण सगळ्यांनी मिळून त्यांचे स्वागत करूया. हॅलो, हा गोलीगतजी, हा नमस्ते नमस्ते
हॅलो सर, बोला की सर. नमस्कार सर, मी सूरज बोलतोय.
नमस्ते नमस्ते. आपलं स्वागत आहे बरं का. आपलं सध्या आहे ना ग्रेट भेट ह्याचं कॉलिंग मी केलेलं आहे आपल्याला, आणि सगळेजण तुमचं स्वागत करतायत.
अरे बापले सर, एवढं मला प्रेम देता, मला लय गोल वाटते सर.
तर मंडळी, आमची जे ऐकणारे मंडळी आहेत ऑडियन्स, त्यांचे काही प्रश्न मी आता तुम्हाला लगेच पटापट विचारणार आहेत तुम्हाला.
विचारा सर, पण लय वेळ दिना नाही बोल मला मध्ये भाऊ बोलवते.
येस येस येस, हा आम्हाला माहिती आहे की तुम्हाला फार जास्त वेळ नाही आहे.
आई आई वलदल माझ्या नावाने कुठं गेलं पोरग म्हणून.
<laughs> तुम्हाला हे घरच्या बाहेर येऊन एवढा थोडा वेळ आमच्याशी येऊन बोलतायत, तर तुम्हाला कसं वाटतं, काय फिलिंग आहे तुम्हाला?
सर मला लय बरं वाटतंय, किती दिवसानं मी घराच्या बाहेरच्या माणसाला बोलतोय. आता वाटायला पक्षागत कुठं उडून जावं लय वातावरण बाहेर भारी झालं म्हणते चाले, पण काय आम्हाला महिना झाला गलामध्ये ऊन बी नाही ना काय बी नाही, असलं झालंय.
क्या बात है, क्या बात है. हो हो हो, येस येस येस.
आपण आधीच गावती प्यातन ते एसी मध्ये मला तर नुसतं नाक बोल तुरतुर उलाल होतो.
अरे बा, येस.
असलं झालं
तुम्हाला गा- गावातले जे झाड, जे रमणीय वातावरण, त्याची आठवण नक्कीच आली असेल.
येते की सर लय मला तर गावात पालावर बसायला माझ्या दोस्ता संग गप्पा गोष्टी करायचं लय मीच करायला सर, मला काय सांगू तुम्हाला, असलं झालं.
हं? वा वा. तुम्ही एकदा म्हणाला होतात की नदीला पोहायला तुम्हाला मजा येते, हा मित्रांबरोबर.
हो लय मला तर लय उद्या मारतो मी नदीमध्ये आमच्या गावात अशी पोहतो का नाही सालं गाव येल्यागत बघतो माझ्याकडे चल.
<laughs> क्या बात है, क्या सही है, सही है, सही है, सही है, सही है.
हा पण काय करावं इथं मला पोहायला तर मिळणार सर.
पण तुमच्याकडून फार अपेक्षा आहेत. एवढ्या सगळे महाराष्ट्रातले सगळे जे ऑडियन्स आहेत तुम्हाला घरात बघतात, तुमच्याशी त्यांना विशेष प्रेम आहे, आपुलकी आहे, माया आहे, आणि सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्या मागे आहेत बरं का. तर आता मी पुढचं त्यांच्या मनातला प्रश्न विचारतो की
विचारा की सर, विचारा.
येस, तर इथे लातूरचे जे रितेश दादा आहेत त्यांच्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत, काय फिलिंग आहे, तुम्हाला काय वाटतं त्यांच्याविषयी?
नितेश भाऊ म्हणजे माणूस लय म्हणजे का नाही लय भारी माणूस आहे, मला लय किंमत देतात बोल का, म्हणजे मनापासून मी बी त्यांना भाऊ मानतो. लय भारी माणूस आहे. साले समजावून सांग, मला तर आधी घरामध्ये काय कसं वागायचं कसं खेळायचं कळत नव्हतं, पण मला त्यांनी एवढा सपोर्ट केला ना तर मला सालं शिकायला दिलं त्यांनी, मिळालं मला, आणि मला साऱ्या लोकांनी लय चांगलं सांभाळून घेतलं सर.
खरंच नाही. हो हो हो, क्या बात है, क्या बात है, क्या
मला त्याच्याबद्दल लय गोल वाटते, म्हणजे का नाही एकदम माणूस माझ्या काल जात बसलाय सर. मी जेव्हा बी येणार तर भाऊच्या गावाला लातूरला तर नक्कीच भेट देणार, म्हणजे देणार भेट.
क्या बात. वा वा वा.
हा
रितेश दादा हे खास करून तुमच्या आवडीचे आहेत हे कळल्यानंतर सगळ्यांनाच आनंद झालेला आहे. येस. घरातील थोडं सदस्यांबद्दल सांगता की कोण कसं आहे, काय वागतं, म्हणजे कशा स्वभावाचं वाटतं, तुमच्याशी कसं ते डील करतात, बोलतात वगैरे?
नाही म्हणजे कसं घरातले साले माणसं मराठी माणसं आपलीच माणसं आहेत. देवाच्या दयाने म्हणजे माणसं ना एकदम क्वालिटी भेटली आणि मला चांगलं सांभाळून घेतात. मला शाळेत बिलेत जायला भेटलं नाही तर मला का नाही साले शिकवितात, म्हणजे हे असं नसतं बाबा, सुलत ते तसं असतं.
हो हो हो
आणि साले मला सांभाळून घेतात, म्हणजे काय नाही मला जेवायला बिवायला देतात, माझ्याशी नीट प्रेमानं बोलतात, मला गोल वाटतं, म्हणजे मला लय आवडतं ते सर्वांचं.
हो.
आणि मला दोन तीन माणसं चांगले भेटली मध्ये भावानी मला मोठे भाऊ वाटतं मला माझे ते, असं ते सगळं झालंय ते.
तुम्ही जर ह्या घरातून जिंकलात तर तुम्ही त्याचं काय करणार, पुढे काय प्लॅन ठरवलेला आहे तुमचं?
म्हणजे मला तर काय म्हणायचं, जर मी जर जिंकून मला साल्यानी जर वोट केलं का नाही गुलीगत एकदम दापचिक दुपूक करीन, मग मी साला का नाही कल्लाच करीन.
हा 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 क्या क्या बात,
मग मी गावाकडे गेले की साल्या दोस्ताला माझ्या मित्राला का नाही पालती बिलती देणार आहे एकदम.
वाह वाह.
आणि साल्या संग जसा आधी होतो का नाही तसा तो लाहणार आहे, कारण मला साल्यानी लय प्रेम दिले, म्हणजे का नाही लयच प्रेम दिले सर मला, काय बी म्हणा तुम्ही.
हा, कसं राहणार, क्या बात, क्या बात, सही आहे, सही आहे.
हा
म्हणजे तुमचा प्रोग्राम ठरलेला आहे की तुम्ही काय करणार आहे ते. Yes yes.
कलणार ना सर, मी म्हणेल ती कलणार, म्हणजे का नाही आता तर मी मागच नाही बघणार.
हा हा हा. हो हो हो.
हा आजपर्यंत माग सलकलो नाही, एवढं बी परेशानीत अडचणीत बी होतो तरी मी माग नाही सलकलो सर मी.
हा हा.
तर मी आता तर काय माग सलकीतच नसतो मी.
वाह वाह. सर, ह्याच तुमच्या खूबीवर भाळून सगळ्यांनी तुमच्यावरती प्रेम केलेलं आहे.
हा
ह्या नवीन तरुण पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
मला काय म्हणायचं सर की तरुण पिढीनं ना आपल्या जे वयात कलायचं ना त्या गोष्टी कलाव्या.
जसं की
जसं की म्हणजे का नाही शाळेत जावं, शिकावं, साऱ्या लोकांना नीट बोलावं, मायबापावर प्रेम करावं.
हा
हा ते प्रेमाच्या नादामध्ये उग धोका खाऊन उग दिलं कधी कळतच ना, जो त्रास होतो ना तू त्रास लई डेंजर असतो.
हा.
साले लोक चुलत म्हणे असे घट मनाचे काळजाचे नसते सर, असलं ते अवघड असते.
हो हो, म्हणजे तुम्ही सुद्धा प्रेमाच्या ह्या भावनेतून.
त्याच्यामुळे हा मला धोका भेटला सर, मला एकदा लय डबल धोका भेटलाय, काळजाला माझ्या तर भोक पडलेली होती सर.
हा. हो हो हो
हा जाऊ दे आता ते मी कोणत्याला नाव घेऊ, तिनं तिकलं सुखी ना मी एकलं सुखी.
हो, काय झालं तसं? <laughs> चला ठीक आहे, तुम्ही म्हणताय तसं तुमच्या जखमेवर एन ए सी एल मी चोळणार नाहीये, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम <laughs> येस येस येस.
असले नाही का सर, मला मला लय म्हणजे मनाला लागलं ना, मला कपाला झोप, मला झोप येत नाही, म्हणजे का टेन्शन येते मला लय. पार बघा अंगाला चाल्या घाम आलाय माझ्या इथे. हा तर मला म्हणायचं की साल्याने शिकावं, मोठं व्हावं आणि आपले आपले स्वप्न पूर्ण करावे आणि मायबापाला नीट गोलीनं नीट समजावून सांगावं आणि मी काय करतो काय नाही मी बी मोठा होऊन दाखवीन म्हणावं.
असं केलं तर मला लय बरं वाटेल म्हणजे का नाही. आई लक्ष्मीची आण घेऊन सांगतो, मला लय भारी वाटेल म्हणजे का नाही, एकदम हा गुलीगती वाटेल मला एकदम.
क्या क्या बात, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
हा, आणि जर ती पोल नाही ऐकले तर मग मी का नाही एकदम गुलीगत बुक्की ती गुडच आणि दाखवतो मग मी झालेला.
सही है, सही है.
हा, आपला पॅटर्नच गावती आहे सर.
तर हा
हा, असलं असतंय मग माझ्याकडे.
येस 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 तुम्हाला खूप तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ऐकून नक्कीच सगळ्यांना आनंद झालेला आहे. सगळे तुमच्यासाठी आनंदाने टाळ्या वाजवत आहेत. तर गुलिगतजी गुलिगतजी तुम्ही घरातून आलात, आमच्यासाठी थोडासा वेळ काढलात, तर कॉन्फरन्सवरती परत तुम्ही नक्कीच आम्हाला वेळ द्याल ही अपेक्षा करून तुमची मी रजा घेतो.
Thank you thank you sir, thank you. चालेल सर, thank you.
धन्यवाद.
मला पण तुम्हाला बोलून लय गोल वाटलं म्हणजे का नाही, लय दिवसानं बाहेरच्या माणसाला मला जी बोलाय वाटलं संधी मिळाली ना तर मला लयच बरं वाटलंय सर. मायच्या मी का नाही ती तुम्हाला सांगूच शकत नाही, एवढं मला भारी फील झालंय, एकदम आतून फील झालंय सर.
क्या बात. येस, चला.
चला ठेवतो, मला मध्ये बोलवू लागले घरात. Bye bye sir.
Yes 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 thank you, धन्यवाद.
हो.
तर हे होते गोलीगत सुरजजी, आपल्याला यावेळेस लाभलेले. घरामध्ये सध्या ते फाईट करतायत आणि ते नक्कीच जिंकतील आपल्या सर्वांच्या शुभेच्छांनी, ही अपेक्षा करून मीही आपली रजा घेतो. धन्यवाद.